नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी पुणे समूह आयोजित महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत स्पर्धेसाठी मी कवी अरुण दत्ताराम म्हात्रे, गाव जासई, तालुका उरण, जिल्हा रायगड. व्यसनमुक्तीवर आधारित एक स्वरचित कविता सादर करत आहे. शीर्षक आहे दे झटका व्यसनांना. शीर्षक आहे दे झटका व्यसनांना. विनम्र सादर. नको दारू पिणे, नको तंबाखू गुटखा. नको दारू पिणे, नको तंबाखू गुटखा. विडी सिगारेटचाही मारू नको तू झुरका. मटका जुगाराने जर का संसार चालती, मटका जुगाराने जर का संसार चालती, कशाला कष्ट करती सारे घामधारा गाळती. सार गमावूनी होशील तू, सार गमावूनी होशील तू खिशाने फाटका. नको दारू पिणे, नको तंबाखू गुटखा. अफू चरस मद्याने नच ताण दूर होती. अफू चरस मद्याने नच ताण दूर होती. अशी व्यसने उलट तुझे प्रश्न वाढवती. व्याधी रोग जडुनी तुझी भरेल रे घटका. नको दारू पिणे, नको तंबाखू गुटखा. व्यसने लावण्या मित्र यार आग्रह करती. व्यसने लावण्या मित्र यार आग्रह करती. कठीण समयी असे मित्र कामी नच येती. आई वडील बायको पोरा, आई वडील बायको पोरा, आधार तू एकटा. नको दारू पिणे, नको तंबाखू गुटखा. जन्म मानवाचे मिळाले, जन्म मानवाचे मिळाले आहेस भाग्यवान. जन्म मानवाचे मिळाले आहेस भाग्यवान. संपवू नको हे जीवन होऊनी व्यसनाधीन.
निर्धार पक्का करुनी दे तू, निर्धार पक्का करुनी दे तू, व्यसनांना झटका. नको दारू पिणे, नको तंबाखू गुटखा, विडी सिगारेटचाही मारू नको तू झुरका. नको दारू पिणे, नको तंबाखू गुटखा, नको तंबाखू गुटखा. धन्यवाद.